प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
एक कदम महाबोधि महाविहार के लिए, एक कदम महाबोधि महाविहार के लिए, एक कदम अंबेडकरी एकता के लिए, एक कदम बाबा साहेब के सपने के लिए, एक कदम बाबा साहेब के सपने के लिए. महाबोधि की मुक्ति की है पुकार, अंबेडकरी एकता हो अब आधार, अंबेडकरी एकता हो अब आधार. टूटे रिश्तों को जोड़ने चला मैं, टूटे रिश्तों को जोड़ने चला, बाबा साहेब का सपना, बाबा साहेब का सपना फिर से खिला. टूटे रिश्तों को मैं जोड़ने चला, टूटे रिश्तों को मैं जोड़ने चला, बाबा साहेब का सपना फिर से एक बार खिला. ही कविता आपण ओळखली असेल. ही कविता अर्थात खासदार आणि ह्या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री, रिपब्लिकन पक्षाच्या एका गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांची ही कविता. ही कविता त्यांनी कोणत्या सभेत म्हटलेली नाही. ही कविता त्यांनी लोकसभेतही म्हटलेली नाही, राज्यसभेतही म्हटलेली नाही. तर ही कविता त्यांनी जागतिक मंचावरती लिहिली. जागतिक मंचावर, हो, जागतिक मंच म्हणजे एक्स हँडल, ज्याला पूर्वीच्या भाषेत आपण ट्विट ट्विटर म्हणतो, त्या ट्विटरवरती त्यांनी ते ट्विट केलेलं आहे. ही संपूर्ण कविता त्यांची त्या ट्विटरवरती आलेली आहे, एक्स हँडलवरती आलेली आहे. ह्या कवितेचे एक वैशिष्ट्य म्हणजे कधी नव्हे ते, कधी नव्हे ते आदरणीय सन्माननीय श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा फोटो रामदासजी आठवले यांनी त्यांच्या त्या पोस्टवरती ट्विट केलेला आहे. आणि हे ट्विट करत असताना त्यांनी प्रकाशजी आंबेडकरांना एक भावनिक साकडं घातलंय, भावनिक साद घातली. बाळासाहेब महाबोधी महाविहारला जर ब्राह्मणांच्या हातून कब्जातून मुक्त करायचे असेल, मगर मिठीतून ब्राह्मणांच्या जर त्याला मुक्त करायचे असेल तर तुम्ही सोबत आलं पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकरांशिवाय समाजाला न्याय मिळू शकत नाही हे त्यांनी एक प्रकारे त्यांच्या त्या ट्विटमधून सूचित केलेलं आहे. आणि बांधवांनो, ते खरं सुद्धा आहे. आंबेडकर नावाशिवाय तुम्हाला राजकारणच करता येणार नाही. भारतातल्या कोणत्याही राजकीय व्यक्तीला आंबेडकर आडनावाशिवाय, आंबेडकर नावाशिवाय राजकारणच करता येणार नाही, राजकारणामध्ये यशस्वी होता येणार नाही. आंबेडकर नाव म्हणजे संपूर्णपणे न्यायाची हमी, संपूर्ण न्यायाची गॅरंटी. जिथं आंबेडकर नाही तिथं न्याय नाही, जिथं आंबेडकर तिथं न्याय. आणि म्हणून आंबेडकर असल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, आपल्या समाजाला न्याय मिळणार नाही, अशा अर्थाची एक सूचक पोस्ट सन्माननीय रामदासजी आठवले यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून टाकली. रामदास आठवले यांनी आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये प्रकाशजी आंबेडकरांना ऐक्यासाठी आवाहन केलेलं आहे. विशेष म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रामदास आठवले यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचे खासदार, शिवसेनेचे लोक आणि भाजपा शिवसेनेच्या युतीमधल्या आंबेडकरवादी लोकांच्या एकत्रित संघटना मिळून एक मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि त्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्याच्या एक दिवस आधी रामदासजी आठवले यांनी प्रकाशजी आंबेडकरांना साद घातलेली आहे. हे विशेष आहे. आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा, तर्क, कुतर्क, वितर्क यांना उधाण आलेलं आहे. अर्थात प्रकाशजी आंबेडकर रामदास आठवले यांच्या ह्या आवाहनाला कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात, कोणत्या शब्दात प्रतिसाद देतात याकडं संपूर्ण राज्याचेच नव्हे तर देशाचे लक्ष लागून आहे. प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संवैधानिक पद्धतीनं गेल्या नऊ महिन्यांपासून अविरतपणे सुरू आहे. समाज एकवटलेला आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या नावाखाली समाज एकवटलेला आहे. अशा वेळेला रामदास आठवले यांनी आंबेडकरांना केलेलं आवाहन लक्षवेधी ठरू शकतंय. निवडणुका तोंडावर आहेत.
महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहे. एकीकडे बहन मायावती लयाला गेलेली आपली ताकद पुन्हा एकदा आंबेडकर जिंदाबादचे नारे लावून दाखवून देतात, तर एकीकडे आम्ही अजूनही गटात तटात विभागले गेलेलो आहोत. सामाजिक स्तरावर जरी आमचा आंबेडकरी समूह हा एकत्रित आहे, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात आम्हाला त्या एकतेचं दर्शन दिसून आलेलं आहे, परंतु राजकीय पातळीवर जे हवं ते ऐक्य आमचं अजूनही घडत नाही, ते घडावं ही अपेक्षा तुम्हा आम्हाला प्रत्येकालाच आहे. ऐक्य व्हावं. नेत्यांनी म्हणजे आता नेते कोणाला म्हणावा हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. ज्यांना चार लोक ओळखत नाही गल्ली बोळामध्ये त्यांना नेतं म्हणावं की ज्यांच्या मागं संपूर्ण समाज आहे त्या नेत्यानं त्या अशा गल्लीबोळातल्या नेत्यांबरोबर बसून चर्चा करावी, थोडं वेगळंच आहे. परंतु निश्चितपणे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर असतील, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब असतील किंवा स्वतः रामदास आठवले असतील, या तीन मास लीडरनी जरी एकत्रित आलं राजकीय दृष्ट्या तरी महाराष्ट्रामध्ये त्याचे जे परिणाम व्हायचे ते झाल्याशिवाय राहणार नाही. जनतेमध्ये एक सकारात्मक संदेश गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आंबेडकरी मुवमेंटला जे गिळंकृत करू पाहत आहे, जे आंबेडकरी मुवमेंटला नष्ट करू पाहत आहे, त्या अघोरी जातीयवादी नफरतखोर शक्तींना व्यसन बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आंबेडकरी समूह हा निश्चितपणे आज एका निर्णायक अवस्थेमध्ये आहे. बघू रामदास आठवलेंच्या आव्हानाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर काय प्रत्युत्तर देत आहेत. तुमच्या प्रमाणाचं आमचंही त्या उत्तराकडे लक्ष लागून आहे. तोपर्यंत जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.